विद्यार्थी सिलेक्ट झाले ते त्यांच्या मेहनतीच्या जीवावर झालेले असतात, पण कुठं ना कुठं त्यांच्या मनामध्ये भाव असतो की मी या या ठिकाणी अशा पद्धतीने होतो बाबा, थोडासा आमच्या यशामध्ये, बरोबर आहे, बऱ्याच लोकांचा हिस्सा असतो, त्यापैकी आपण बी एक आहोत असं त्यांच्या मनात कुठेतरी धारणा असते, त्यामुळे ते आपल्याला भेटा येत असतात. असं म्हणतात, कष्टाने हाल होतील परंतु हार होणार नाही, बरोबर आहे का नाही? आणि त्यांनी बी त्या कष्टाच्या जीवावर दाखवून दिलं की आमची सुद्धा हार झाली नाही आणि त्यांनी त्यांच्या स्वप्नातली ड्युटी जी त्याच्यासाठी दिनरात्र त्यांनी मेहनत घेतली ती मिळवली. त्यामध्ये ओंकार डांगे आणि प्रिया साळवे मॅडम आहेत, ज्यांचा आपल्याला सत्कार करायचा आहे. पण नंतर ज्याच्यासाठी हा सत्कार समारंभ आयोजित केला असे दोन विद्यार्थी या ठिकाणी जे आलेले आहेत, ज्याच्यासाठी मुंबई फक्त बाकी आहे, पण बाकीचे बरेच जिल्ह्यामध्ये आपण आतापर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांना पाहिलं. तसेच ज्यांचं ठाणे जिल्हा पोलीस म्हणून निवड झालेली आहे असे ओंकार डांगे आणि प्रिया साळवे मॅडम, मी दोघांना समोर आमंत्रित करतो. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आम्हाला तुमचा सार्थ अभिमान आहे, कारण असं म्हणतात की मोठ्या परीक्षेला भरपूर जराशी तयारी जास्त करावं लागते, लय मेहनत लागते. पण मी जेव्हा पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना तयारी करताना जवळून पाहतो तेव्हा यांच्या इतकी मेहनत कोणी करीत असेल जरा शंका वाटते. कारण लॅबमध्ये बसून एका जागेवर अभ्यास करणं, पण त्यासोबतच, बरोबर आहे, ग्राउंडवर तेवढीच मेहनत घेणं, बरोबर आहे, पायात चप्पल बूट नसताना पळणं, पायाचे सालपटं निघसतो, बरोबर आहे, मग आपल्याला येत नसेल तर कोच लावणं, आणि सकाळी टाइम जे ठरलेला असतो शेड्यूल, सकाळी 5ला 6ला 4ला ग्राउंडवर जाणं, बरोबर आहे, सकाळ संध्याकाळ परीक्षा जवळ आल्यावर कार्यक्रम करणं, बरोबर आहे का? ही जी मेहनत आहे फक्त पोलीस भरतीचे विद्यार्थीच करू शकतात, बरोबर आहे. आणि कदाचित त्यांचा हा विश्वास त्यांना इथपर्यंत आणत असतो. त्यांच्या आईवडिलांचा आशीर्वाद, गुरुजनांची साथ आणि त्यांचा स्वतःवरचा विश्वास ही त्यांचं यश मिळवण्याचं गमक आहे असं मला वाटतंय. त्यांच्या तोंडून आपण ऐकू त्यांची तयारी कशी होती, पण तत्पूर्वी त्यांचं सिलेक्शन झाल्याबद्दल त्यांचा आपण या ठिकाणी sangharsh academy सत्कार करूया. तर नंबर 1ला ओंकार डांगे, ठाणे जिल्हा पोलीस म्हणून ज्यांची निवड झाली, मी आदरणीय कुंभार सरांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन आणि हार घालून त्याचं या ठिकाणी स्वागत करायचं.
यानंतर प्रिया साळवे मॅडम यांचं सुद्धा ठाणे जिल्हा पोलीस म्हणूनच निवड झालेली आहे. ती इथं आल्यानंतर मुलींना तयारी करण्याची आणखी प्रेरणा मिळेल, त्या करू शकतात तर मी बी करू शकतो, हा भाव तुमच्या मनामध्ये जागृत व्हावा यासाठी ती भेट देण्यासाठी आलेले आहात. त्यांचं सुद्धा sangharsh academy मी या ठिकाणी स्वागत करतो. तर प्रिया साळवे मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी आजच्या कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शक आमचे परममित्र प्राध्यापक उबाळे सर यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी मॅडमचं स्वागत करायचं. कार्यशाळेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला माहिती आहे, याच्यानंतरचा एक भाग असतो तो म्हणजे लागलेल्या विद्यार्थ्यांचा 2 मिनिट ते नेमकं काय प्रवास होता काय नाही. तर त्यांनी मला येताना सांगितलं की तसं काय करू नका अगोदरच. मग मी त्यांना म्हणलो लाईव्ह वगैरे लावलं नाही, रेकॉर्डेड आहे, बरोबर आहे. जर तुम्हाला असं वाटलं अगोदर तुम्हाला दाखवतो, तुम्ही जर म्हणले मी राईट बोललो तर टाकू आपण, म्हणजे एडिट करता येत असते त्याला, बरोबर, रेकॉर्डेड गोष्टीला. आणि म्हणून 2 मिनिट कोणता जिल्हा, कधीपासून तयारी केली, किती मार्क पडले, लेखीला किती पडले, ग्राउंडला आपलं नाव, बरोबर आहे, सांगून कदाचित काही यांना सांगता आलं तर बघायचं, नाही तर आपला आपला परिचय जरी दिला आणि एवढे मार्क पडले म्हणून सांगितलं तरी खूप झालं. तर सर्वप्रथम ओंकार डांगे यांना विनंती, 2 शब्द विद्यार्थ्याशी.
माझं नाव ओमकार प्रकाशराव. माझं नाव ओमकार प्रकाशराव डांगे. मी 2018पासून तयारी करायलो. 19ला कुसडगाव वेटिंग पडलो होतो मुंबईला. मागच्या वर्षी मुंबईला पण वेटिंगला होतो. अजून यावेळेस SRP पण दिली ती सोलापूरला, तिथं पण वेटिंग पडलो होतो. आता माझं सिलेक्शन झालं. मेहनत घेतली होती. आता मेहनत तर सगळ्यांनाच माहिती का पोलीस भरतीमध्ये कशी मेहनत घ्यावं लागते, आता ते सांगायची गरज नाही काय करावं लागते ते. आम्ही वनरक्षकपासून प्रॅक्टिस लावतो, एक वर्ष झालं प्रॅक्टिस करू लागलो. झालं आता सिलेक्शन. आता माझं तर इतके दिवस झाले मी तयारी करू लागलो. मी 2-3दा वेटिंगला पडलो होतो, त्याच्यामुळे मला वाटू लागलं आता द्यावं की नाही. मी देवाला एकच प्रार्थना केली ती, यावेळेस एक तर मला लाव, नाही तर 10-15 मार्कांनी तरी कटाव, नाही तुम्ही लागाव. कारण मी 3दा वेटिंगला पडलेलो आहे. 18ला 19ला कुसडगाव वेटिंग, मागच्या वेळेस मुंबई वेटिंग, यावेळेस पण SRPला वेटिंग. मग झालं यावेळेस सिलेक्शन, तर मी आनंदी आहे खूप. माझ्या वडिलांना यांना आनंद आहे.
धन्यवाद. ओंकार डांगे, काय नोटीस केलं आपण तर महत्त्वाची गोष्ट, जवळपास 3 वेळेस वेटिंग राहिला या भरतीमध्ये. बोलताना तुम्ही पाहिला असेल चळचळ कापू लागला, पण त्याला सांगावं लागेल आपल्याला की आपलेच इथं काही भ्यायचं नाही इथं, बरं आहे का नाही? ते तर तयारी करायलेत आणि आम्ही तुझ्या सोबतच आहेत, बरं आहे का? तर त्यांचा एक मित्रांचा चांगला ग्रुप होता, त्या ग्रुपमध्ये तयारी करायचे, पण माणसाला एखाद्या मार्काने गेलं ना तर भयानक दुःख होतं. एक तर लागा वाटते, नाही तर मग असं काहून चाललं की बुवा वेटिंगला पडायलो एका मार्कात, बरं आहे. असे बरेच विद्यार्थी आहेत, कधी कधी एका मार्काचं महत्त्व तवा कळते असं म्हणतात. तर त्याला शेवटी, बरोबर आहे का, ते रेषेपस्तोर जावं लागलं, पण जरासं राहू लागलं असं म्हणावं लागलं. पण यावेळेस ते यश मिळालं आणि मोठी भरती होती योगायोगानं, आणि जे पाहिजे ते मिळालं. कदाचित पुन्हा इथून निराश होऊन हताश होऊन कदाचित काही जण माघार बी घेतली असती, परंतु तुम्ही शिकून घ्या की 2-3 परीक्षेत वेटिंगला असणारा, 2-3 वर्षापासून तयारी करणारा विद्यार्थी शेवटी त्याला यश खेचून आणलेलं आहे. यानंतर प्रिया साळवी मॅडम यांना एक 2 शब्द बोलण्याची विनंती करतो.
माझं नाव प्रियंका साळवे. म्हणजे माझी काय अशी 2-3 भरती नव्हती, पहिलीच भरती होती. जूनमध्ये सुरुवात केली होती आणि म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या मैत्रिणी लागल्या होत्या. माझं वय तर आता सध्या 22 आहे, तर मला सगळ्या मैत्रिणी म्हणजे जास्त वयाच्या होत्या, तर असं म्हणायच्या की तू लहान आहेस, होईल, दमानं कर. मला असं नाही का कुठंतरी असं म्हणजे जेलस फील व्हायचं, म्हणजे असं वाईट म्हणून नाही, चांगलं की त्या स्टेटस ठेवायच्या, म्हणजे असं वाटायचं की अरे त्यांचं बघितलंय, आपण कुठे काय, काहीच असं म्हणजे असं वेगळंच फील व्हायचं, असं जेलस टाईप नाही, पण असं व्हायचं, वेगळंच व्हायचं. असं वाटायचं हे काय आपण कुठे, डिग्री पण नाही झाली माझी, तर मी थर्ड इयरलाच आहे आता. असं वाटलं की चला आपण पण तयारी करू, मग कंबाईनची तयारी केली. पण असं वाटलं की कंबाईनला खूप वेळ लागेल, म्हणजे अभ्यास तर सुरू होता माझा, पण असं वाटलं की कंबाईनला खूप वेळ लागेल, प्रोसेस खूप लेंदी आहे. मग त्याच्यानंतर असं म्हणलं की पोलीस भरतीचा खूप मुलींचं स्टेटस बघायचं की असं वाटायचं अरे आपण पण लवकरात लवकर कुठेतरी व्हायला पाहिजे, म्हणजे घरची कंडिशन एवढी पण काही चांगली नाही, एवढी पण काही वाईट नाही. मग त्याच्यानंतर म्हटलं की ठीक आहे पोलीस भरती करू. जूनमध्ये सुरुवात केली, पहिल्या दिवशी ग्राउंडला गेले तर कशाचं 2 राऊंड पण नाही झाले, पोरी तर नुसत्या भिरभिर पळत होत्या. म्हटलं बापरे, हे असं म्हणल्यावर तर काय होणारच नाही. त्याच्यानंतर हळूहळू 2-2 तास रनिंग करू लागले. मग अकॅडमी जॉईन केली, म्हणजे पहिल्यांदा इक्बाल सरची केली. सरनी खूप चांगलं म्हणजे घेतलं ग्राउंड वगैरे. पण सर मला म्हणायचे अरे तुझसे कुछ होता ही नाही. म्हणलं सर अभी कर रही हूँ. पण सरांना असं वाटायचं की ही काही करतच नाही, पण मला अभ्यासाची सवय होती. मला असं वाटायचं की हे ग्राउंड नको, पण असं वाटलं की हे म्हणजे पहिली स्टेप आहे ना, आपण ग्राउंड केल्याशिवाय लेखी नाही देऊ शकत. इतका त्रास व्हायचा, पूर्ण पाय वगैरे सुजायचे. कित्येक वेळा तर मी असं म्हणजे घरी जाताना रडत होते की हे काय चूज केलंय असं, म्हणजे कशाचा 800 मीटरचा टाइम तर पोरी काढायच्या, मी तेव्हा प्रॅक्टिसमध्येच होते. 100 मीटर तर विचारच नाही, फक्त गोळा आउट ऑफ होता, कसा होता काय माहिती. म्हणजे इतकं बोलायचे सर, इतकं बोलायचे, मग इतका राग यायचा मला, असं डायरेक्ट डायरेक्ट इतकं जोर जोरात चिरकायचे माझ्यावर. मग असं वाटलं मग गोळा कसा तरी आउट ऑफ केला. मग हे आता 800 मीटरच्या मागं लागावं, 100 मीटर राहायचं, 800 मीटर केलं 100 मीटर राहायचं, हे केलं हे राहायचं. इंजुरी वगैरे आली एकदा दोनदा, तरी पण प्रॅक्टिस केली. म्हणलं मेलं तर मेलं, आता उतरलो ना एकदा करू ना.
वा वा.
कशाचं इंजुरी वगैरे आली, मला काही सवय नव्हती, डाएट काही माहिती नव्हतं. मी आपलं रेग्युलर काही खातच नव्हते, नुसतं पळायचं, केक वगैरे खायचं, हे खायचं, काही माहिती नव्हतं खायचं, नुसतं खायला आवडायचं, काही पण खायचे. कशाचं ग्राउंड माहीत नव्हतं काय काय खातात. सरांना विचारलं तर सर माझे चणे वगैरे खा, मला नाही आवडायचं ते चणे पिणे खायला, कशाचं खरं नाही खाऊ वाटायचं. हां, मला नाही खाऊ वाटायचं. मग मी काय करायचं, हळूहळू सवय लावली, दोन दोन खायचे, तीन तीन खायचे, फेकून द्यायचे बाकीचं. माझी मम्मी म्हणाली, तू हे असं काय करायली म्हणे, तू काय करायली नेमकं, आम्हाला काय कळेल का, अगोदर कंबाईन नंतर भरती, काय म्हणजे नेमकं काय चालू आहे, घरचे असे विचारायले. मग मी म्हणलं, स्वतःलाच विचारलं की आपल्याला करायचंय का नेमकं, तर असं प्रश्न पडायचा की आपण कंबाईनचे विद्यार्थी आहे, इकडे गेलो नाही होणार, लेकरं ग्राउंड करतात. शेवटी म्हणलं नाही करायचंच. मग ग्राउंड म्हणजे बिहारी सरकडे जॉईन केलं. मग सगळे मुलं म्हणजे माझे सगळे फ्रेंड्स सरांकडेच होते. मग म्हणलं सरांकडे गेले, सरला पहिल्यांदा सांगितलं, सर मेरा ग्राउंड बहुत वीक है, मेरी लेखी बहुत अच्छी है. सर म्हणले अरे मैं हूं ना, सर एकदम भारी आहेत बरं. म्हणजे सरांकडे ग्राउंड केलं मी, 800 मीटरचा आहे टाईम वगैरे खूप वेळा काढला. माझा कधी 800 मीटरचा टाईम आउट ऑफ नाही आला. 100 मीटर होतं बऱ्यापैकी, 10-12 मार्काचं होतं. जे असं कॉन्फिडन्स होता सरांकडे आल्याच्या नंतर की अरे ग्राउंड करू शकतो. मग इकडे पण मी 2 बॅच केल्या होत्या सरांच्या, पण आता त्याला वर्ष झालं, तर वर्ष अगोदर केल्या होत्या. मग त्या सरांची बॅच केल्याच्या नंतरच कंबाईनची तयारी सुरू केली ती. आता मग ग्राउंड वगैरे केलं, शेवटी मग म्हणजे फॉर्म वगैरे सुटले. मग असं म्हणलं की कुठं भरायचा फॉर्म, कुठं भरायचं, सगळे म्हणायले तर तुझी पहिलीच भरती आहे, तुझी पहिलीच भरती आहे, मुंबईला टाक, मुंबईला टाक, सगळे म्हणायत. माझं सगळे म्हणजे असे सगळे फ्रेंड जेवढे आहेत तेवढे म्हणायलेत मला, नाही तर मग 1-2 जागा बघ, कोणी म्हणाले परभणीमध्ये टाक, इतकं कन्फ्यूज करायला मग तिथं पण रडायला आलं मला. मला असं काय चाललंय हे, असं भरती करायला का कोणतं पाप करायला. मग नाही का शेवटी असं ठरवलं की नाही ठाणेला फॉर्म टाकायचा म्हणलं आता ठीक आहे. कॉम्पिटिशन त्याच्यात पुन्हा सगळ्यांचे फोन आले की अरे ठाणेला लिस्ट खूप हाय जाती, इतकं टोटल पाहिजे, तितकं टोटल पाहिजे. म्हणलं हे बघा माझ्याकडे मला माहिती आहे काय मी करू शकते काय नाही. लेकरं माहिती अरे तुझं ग्राउंड खूप कमी आहे, तिथं ग्राउंडची लिस्ट ऑलरेडी हाय जाती. मला नाही माहिती, म्हणजे असं कुठंतरी नाही का आपल्यामध्ये काहीतरी असतंय की ते आपल्याला म्हणते की तुझं हितच होणार. मला सगळे माहिती तू परभणीमध्ये होऊ शकते, 3 जागेवर काय तुला एकही जागा पुरेशी झाली. म्हणलं नाही नाही, म्हणलं मला ठाणेला जायचं, 20 जागा आहे तर ठीक आहे म्हणलं, मला एक जरी असतं मी तिकडं, माझं मन असं मला काय माहीत नाही की असं म्हणत होतं की ठाणेला ठाणेला ठाणेला. मी शेवटी ठाणेला फॉर्म टाकला, ग्राउंडला गेले, जे व्हायचं तेच झालं. 26ला ग्राउंडला गेले, त्यांनी मला काढून टाकलं. म्हणजे असं म्हणले परत घरी जा, आज खूप मुसळधार पाऊस आहे, तुम्ही 1 तारखेला या. मग कशाचं परत सगळे डॉक्युमेंट वगैरे घेऊन इकडे आले. म्हणलं हे काय चाललंय असं, म्हणलं देव खूप परीक्षा बघायला लागली. रडायला लागलं, ट्रेनमध्येच रडायला लागले मी. मैत्रीण नव्हत्या सोबत, कोणी नव्हतं, एकटीच गेले होते मी तिकडं, मैत्रीण होती माझी, तिच्याकडे थांबले होते. मग कशाचं तिकडं ग्राउंड नाही झालं काय नाही, परत वापस आले, पुन्हा पावसातच पळायला लागले. म्हणलं आता काही नाही, 4 दिवस भेटले, 4 दिवसात एक दिवसही रेस्ट केलं नाही, इतके पाय दुखायले तर तिकडं रोडवर पळून पळून. मग म्हणलं जाऊ द्या, काही नाही होत राहते. मग तर डाएट पण बंद करून टाकला राग राग.
मग कशाचं झालं, ग्राउंडला 1 तारखेला गेलं, इतकं परेशान केलं तिथं डॉक्युमेंटसाठी. त्यांनी एक एक डॉक्युमेंट असं एक इतकं चेक करू लागले, 4 तास लागले. सकाळी 3:30ला मध्ये गेलो होतो, त्यांनी 10ला तर मध्ये घेतलं. त्याच्यानंतर मला 2:30 वाजता 800 मीटर पळवलं. काही खायला पण नाही दिलं, काय नाही, इतकं असं वेगळंच होऊ लागलं. शेवटी इतकं मार्क बघितले, 35 मार्क आले होते. म्हणलं बापरे झालं, म्हणलं जे व्हायचं तेच झालं, आता काही आपलं काही होऊ शकत नाही. मी दिलं सोडून, ट्रेनमध्ये बसले, म्हणलं काय नाही असंच झालं. घरचे म्हणले होते करू नको. मग कशाचे लिस्ट पण लवकर पडता पडना झाली. म्हणलं बापरे हे काय चाललंय, म्हणलं मी अभ्यास करू का, म्हणजे माझा अभ्यास होता ऑलरेडी, तरी पण मी अभ्यास सोडला नव्हता. मला माहित होतं मी काहीतरी करणार आहे, अभ्यास नाही सोडायचा. गेले लॅबला, दिवस रात्र लॅबला बसायला. एका दिवशी संध्याकाळी लिस्ट पडली, माझ्या मैत्रिणीचा कॉल आला, मला म्हणे अरे लिस्ट पडली, तुझं नाव चेक कर. मी नाव चुकीचं चेक केलं, आलंच नाही. म्हणलं झालं, माझा कार्यक्रम वाजला. मग कशाचं खरंच असं वेगळंच फील झालं. म्हणलं काय नाही. परत एकदा मग माझ्या एका फ्रेंडला लिस्ट पाठवली, त्याला म्हणलं बघ रे, म्हणलं माझं नाव ह्याच्यामध्ये. त्याला म्हणलं नाही तू इथे ये, म्हणलं नाही माझ्या समोरच बघ. कशाचं नाव बघितलं, ते म्हणते तू काठावर आहेस, 35ला लिस्ट लागली, तू 35वरच आहेस. म्हणलं ठीक आहे, माझ्यासाठी खूप आहे. म्हणलं मी असं खुश झाले माहिती का, म्हणलं मी 35 मार्काचं ग्राउंड घेतले. ते म्हणलं पुढं मुली बघितल्यास का 50-50, म्हणजे खूप अशा इतक्या मुली होत्या SCBC मध्ये, सगळ्यांना 50 पैकी 50 ग्राउंड होतं. माझ्या खाली म्हणजे मीच होते लिस्टवर, जिथं लिस्ट लागली का तिथंच मी होते 35वर, एकदम कमी मार्क. बापरे ती लिस्ट बघितली, म्हणलं 50 मार्काच्या पोरी माझ्यासमोर अशा लाईनच होती अशी SCBC SCBC असं. मी म्हणलं बापरे काही खरं नाही आपलं, झालं. इथं पण कार्यक्रम परत वाजला. म्हणलं पुन्हा सुरू केलं, पुन्हा असं म्हणलं नाही नाही, म्हणलं एकदा मग असं विचार येऊ लागला, करायचं नाही करायचं, करायचं नाही, कंटिन्यू करायचं का नाही, आता लेखी द्यायची का नाही, काय करायचं. मग शेवटी असं म्हणलं की नाही करायचंच करायचंच, करायलाच लागतंय. मग असं शेवटी म्हणलं इतकं उतरले ना, मग एकदा फोन टाकला बंद करून सगळं. म्हणलं घरच्यांना म्हणलं मला फोन नाही करायचं, कोणाचा फोन वगैरे काहीच नाही, घेणं न देणं कोणाशी, फक्त आपण भला आपला अभ्यास भला. इतकं मोठा ढीग लावून ठेवला होता पुस्तकाचा. किती 1 तारखेला ग्राउंड झालं, 18 तारखेला एक्झाम होती लेखीची. त्या 15 दिवसात पार पुस्तकाला नाही का असं चुरा करून टाकलं. म्हणलं नाही का ह्याच्यातलं सगळं जेवढं मला म्हणजे माझा अभ्यास आहे ना तो सगळा झालाच पाहिजे म्हणलं. पूर्ण 15 दिवसात जेवढा अभ्यास मी वर्षभरात केला नव्हता तेवढा मी 15 दिवसात पूर्णच करून टाकला. इतका कॉन्फिडन्स होता की मी सांगून टाकलं होतं, माझ्या फ्रेंडला फोटो पाठवले होते की हा फोटो ठेवा रे स्टेटसला. ते म्हणे अजून तुझी लेखी नाही झाली. म्हणलं अरे मला माहिती आहे, म्हणलं मला देवाने क्वालिफाय केलं ना काहीतरी त्याच्यासाठी माझ्याकडे प्लॅन, म्हणजे त्यांनी माझ्यासाठी काहीतरी विचार करून ठेवला असं. मी शेवटी स्वतःवर इतका विश्वास ठेवला ना, ज्या दिवशी पेपर दिला होता आणि त्याच दिवशी म्हणलं मला फोन आला माझ्या एका फ्रेंडचा, काय झालं कसा गेला पेपर. म्हणलं तू माझं स्टेटस ठेव, म्हणलं भाभी पोलीस, भाभी पण नाही झाली पोलीस ठेव म्हणलं. शेवटी काय झालं मग रिझल्ट आला, म्हणजे रिझल्ट तर नाही आला, लिस्ट पडली. माझ्यासमोर 2-3 सेम मार्कावर पोरी होत्या तिथं. परत धाकधूक म्हणलं नाही, म्हणलं माझं होणारच, म्हणलं मी तर फुल कॉन्फिडन्समध्ये होते. मला माहीत होतं मी खूप दिलंय, 100% दिलंय, मला ग्राउंडचं जी सुद्धा माहिती नव्हतं. मी शून्यातून सुरुवात केली होती ना. असं नाही की मी जास्त दिवस केलं वगैरे, फक्त जूनमध्ये सुरुवात केली होती गेल्या वर्षी. आता ही जून यायच्या अगोदर माझा निकाल आला. मग एवढं आहे की मी असं लोकांसारखा टाइमपास वगैरे काय नाही केला बरं. मला माहीत होतं भरती काय आहे, लेकरं किती एका एका पालकांवर राहतात, असं तसं वयामुळे राहतात. माझं आता सध्या 22 वर्ष चालू आहे. घरच्यांना विश्वास नाही बसत, मी सांगितलं नव्हतं. ते म्हणतात तू पोलीस झाली, मला सगळ्यांचे फोन यायले. मी म्हणलं हो आता झाले, मी मेहनत करत होते, ती तुम्हाला दिसत नव्हती पण ती मी करत होते. आता ती तुम्हाला दिसायली पण आता मी करत नाहीये. आणि म्हणजे आपण जे करतो त्यांना नाही दिसत, माहीत तुम्ही सांगितलं नाही काय. म्हणलं तुम्हाला सांगून थोडी करणार आहे मी. म्हणजे असं नाही बरं का, कोणाचं ग्राउंड कमी असते भरतीमध्ये, कोणाचं नाही कोणाचं काहीतरी वीक पॉईंट असतेच. मला तर ग्राउंडला माझ्या मागून येऊन पोरी 50-50 ग्राउंड घेऊन आले. मी म्हणलं मी काय केलंय, मला ग्राउंडमध्ये इतकी प्रोसेस नाही करता आली, पण मला माहिती होतं माझा अभ्यास, देवाला माहित होतं ही जरी पास झाली तर ही इकडं करू शकते, त्याच्यामुळे माझं ग्राउंड कधी कोणताच आउट ऑफ नाही आला. हा गोळा मात्र फक्त गोळा आउट ऑफ होता, एकच इव्हेंट होता आउट ऑफ. बाकी काही नाही, अभ्यास केला, आता जायचंय उद्या मेडिकल आहे, झालं.
धन्यवाद मॅडम. ज्याला ऐकायला येत नव्हतं, बरोबर आहे, ते मनातली मनात बोलत होते, बरोबर आहे का? अजून बी त्याचं लक्ष दुसरीकडेच आहे. तो अँटीना सरळ राहू दे, नाही तर देवाच आता कार्यशाळा होईल इथून पुढे 2 तासाची, मधातले 5-6 ग्रुपवाले. हो, कारण रेंज येणं लय महत्वाचं आहे, कनेक्शन जुळलं पाहिजे भया. लागलेल्या पोराय सत्कार आपल्याला तिथंच होते काही दिवस, हे तिथून इथपर्यंत कसे आले याच्याबद्दल आपण मार्गदर्शन ऐकायलो. तुला पुन्हा ऐकता यावं म्हणून रेकॉर्ड करणं सुरू आहे. तुला वाटायले मला दिसलं म्हणून तू चालू केला आपला आपला कार्यक्रम, तर असं काही बरोबर नाही तो. पण आता तुला पुन्हा भेटतो आकार आकारात. सध्या मॅडम ज्या बोलल्या, बरोबर आहे का, असं भाषण मी एखादा PSI DYSP select झाल्यानंतर जे विद्यार्थी बोलतात त्या पद्धतीनं मॅडमना मनातली खतखत, बरोबर आहे, ती मग पब्लिक सोबत आलेला संपर्क, लोक काय म्हणतात, घरची परिस्थिती कशी असते, कशा पद्धतीने बोलतात, त्यांच्या बोलण्यातून मी एक शिकलो की बऱ्याच गोष्टी आपल्याला चॅलेंज करत असतात, पण त्यांनी दाखवून दिलं जो चीज आपको चॅलेंज करती है वही चीज आपको चेंज करती है. आणि म्हणून आयुष्यामध्ये चॅलेंजेस स्वीकारायला घाबरायचं नसते. आणि त्यांनी स्वतःला एक चॅलेंज दिलं होतं की यावेळेस लागायचे. दुसरी गोष्ट आवडली त्यांचा कॉन्फिडन्स. ज्यावेळेस ग्राउंडला गेल्या, ग्राउंडचं ते म्हणल्या जी बी माहीत नव्हतं, याचा अर्थ बाकीच्यांनी लक्षात घ्यावा की 0 ग्राउंड असताना कंबाईनची तयारी करणाऱ्या पोलीस भरतीकडे वळाल्या, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात घ्यायचं की एखादं मध्ये मयाच्यानं होईन का, बरोबर आहे. तर लक्षात घे, शून्यातून त्यांनी सुरुवात केली आणि करून दाखवलं. आणि कोणती तरी एक गोष्ट हातची पाहिजे तर त्यांना लेखीवर कॉन्फिडन्स होता, कारण मधात त्यांनी 2 वर्ष त्याच्यासाठी मेहनत घेतली होती. काहीतरी आपलं एक परफेक्ट ठेवा, म्हणजे दुसरी गोष्ट आपल्याला शून्यातून तिथपर्यंत नेता येते.
त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की अशा टायमाला तुमची मनस्थिती चांगली असणं गरजेचं आहे, कारण मनस्थिती जर चांगली असेल तर परिस्थिती आपल्याला अनुरूप करता येते. त्यांना बी परिस्थिती चांगली नव्हती, म्हणजेच घरची परिस्थिती असो का जे तयारी करताना इतर लोक बोलतात त्याबद्दल मेंटॅलिटी आपली खराब करतात, परंतु या परिस्थितीवर मात करून त्यांनी हे यश खेचून आणलं, त्यासाठी ते महत्त्वाचं आहे. आणि आज त्यांच्यासारख्या, बरोबर आहे, अगोदर लागायच्या अगोदरच माझ्या लेखीवर मला कॉन्फिडन्स असणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यांचाच रिझल्ट येत असतो. नाही तर काही जणांचा लय अभ्यास असते, पण ते येऊस्तोवर सांगत नाही की मी परीक्षा बी दिली म्हणून, कारण त्याला गॅरंटीच राहिली नाही आपलं नाव येईल म्हणून. बरं आहे का नाही? ते आधी लोकांची चेक करते, त्याचं नाही का मग आता मग नसलं तरी जमत. <laughs> बऱ्याच जणांनी तयारी त्याच्यामुळे सुरू केली, आपल्या संघच लागलं म्हणून. बरं आहे का नाही? म्हणला हे गावात हे एकटं लागलं मग सगळे जीव घ्यायला मग ते लागलं की रे काय करीत नव्हतं. बरं आहे का नाही? तू या बी तोंडून मी डायलॉग ऐकली की मयाच वयाने हो याला काहीच येत नव्हतं. बरं हे तू म्हणायला. बरं आहे का? काही जण तर अशी म्हणली याला ग्राउंड मॅच शिकले. बरं जे शिकले ते इथंच आहे, बाकी सगळे लागून गेले. बरं तर अशी येळ उद्या आपल्यावर येऊ नये. बरोबर आहे का? आणखी निकाल आपला बाकी आहे. दोघंही या ठिकाणी आले, अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं. नक्कीच यांचे विचार ऐकून इथं बसलेल्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली असेल. ते बी येणाऱ्या भरतीमध्ये आपल्याला बी इथं जायचंय, बरोबर आहे, आपलाही सत्कार झाला पाहिजे आईवडिलासहित, अशी एक जिद्द मनामध्ये ठेवसाल आणि आपली गाडी पटरीवरची खाली उतरू देणार नाही हा विश्वास तुमच्याकडून व्यक्त करतो. बरोबर आहे, हे दोघं या ठिकाणी आले, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. उद्या त्याचं मेडिकल असताना आज वेळ काढला सत्कारासाठी, त्याबद्दल त्यांचे संघर्ष अकॅडमीतर्फे मी टाळ्यांच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो.